Raigad किल्ल्यावर असणाऱ्या वाघ्या नामक कुत्र्याची समाधी हटवली जावी यासाठी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी देवेंद्र फडणवीस फडणवीस यांना एक पत्र लिहिलेलं आहे. नेमका या रायगड किल्ल्यावरती वाघ्या नामक कुत्र्याची समाधी काय आहे, त्यामागचा इतिहास काय आहे आणि ही समाधी कधीपासून आहे याविषयी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत इतिहास अभ्यासक SHRIMANT KOKATE सर आहेत. सर, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये खूप स्वागत.
धन्यवाद.
अ, सर, आपण बघतोय की आज छत्रपती अ, संभाजी महाराज यांनी जे आहे ते पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना की रायगडावर असणारं वाघ्या नामक कुत्र्याची समाधी हटवली जावी. नेमका याचा इतिहास काय?
मुळात म्हणजे वाघ्या कुत्र्याला कुठल्याही स्वरूपाचा इतिहास नाही. छत्रपती शिवाजीराजेंची इतिहासाशी संबंधित असणारी अत्यंत महत्त्वाची संदर्भ साधने जेधे शकावली, शिवभारत, राधा माधव विलास चंपू, पर्णाल प्रतगरणाख्यान आणि कृष्णाजी आनंद सभासदांनी लिहिलेलं शिवचरित्र हे अस्सल आणि समकालीन साधना आहे. ती या अस्सल आणि समकालीन ऐतिहासिक साधनामध्ये वाघ्या कुत्र्याचा कुठेही नामोल्लेख नाही. म्हणजे वाघ्या कुत्र्याने छत्रपती शिवाजीराजेंच्या चितेमध्ये उडी घेतली, तो निष्ठावान होता, असा कुठलाही अशी अशा कुठल्याही स्वरूपाची कथा समकालीन किंवा उत्तरकालीन साधनामध्ये नाही. हे सगळं अनैतिहासिक षडयंत्र आहे. त्यामुळे वाघ्या कुत्र्याचा पुतळा रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी आणि विशेषतः शिवाजी महाराजांच्या समाधीची जेवढी उंची आहे तेवढीच जमतेम उंची वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याची सुद्धा आहे. हा पुतळा अनैतिहासिक आहे. रायगडावरती अतिक्रमण आहे, शिवचरित्रात घुसखोरी आहे आणि छत्रपती शिवाजीराजेंच्या महाराणी पुतळाबाई साहेब यांचा अंत्यविधी त्याच ठिकाणी झालेला आहे. त्याच ठिकाणी वाघ्या कुत्र्याची पुतळा उभारण्याचं कारण काय, तर हे सगळं षडयंत्राचा भाग आहे. जाणीवपूर्वक हा इतिहासामध्ये घुसडलेला प्रकार आहे. त्यामुळे खासदार, माजी खासदार आणि छत्रपती शिवाजीराजेंचे विद्यमान वंशज छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेली जी मागणी आहे सरकारकडे ते रास्त आहे, योग्य आहे आणि तो पुतळा तत्काळ हटवला पाहिजे.
सर, हा पुतळा नेमका कधीपासून आहे? कारण आपण बघतो की शिवाजी महाराजांना जाऊन जवळपास चारशे वर्ष अ, पूर्ण होत आलेले आहेत. हा पुतळा नेमका कधी तिथे बांधण्यात आला?
छत्रपती शिवाजीराजेंचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला त्यांनी रायगडावरती पहिला राज्याभिषेक आणि चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तरला दुसरा राज्याभिषेक केला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन रायगडावरती झालं आणि त्याच ठिकाणी त्यांचा अंत्यविधी झाला. त्या ठिकाणी त्यांची समाधी आहे आणि त्या ठिकाणी हा पुतळा कधी उभारला? तो जर कुत्रा असता, त्यांनी चितेत उडी टाकली असती तर आपली काय हरकत असायचं कारण नाही, पण त्याला कोणताही समकालीन ऐतिहासिक पुरावा नाही. तर ही कथा आली कुठून? तर राजसन्यास नावाचं नाटक आहे जे राम गणेश गडकरी यांनी लिहिलेलं आहे. राजसन्यास नाटक म्हणजे राम गणेश गडकरी यांची विकृती आहे.
कल्पना आहे त्यांची, विकृत कल्पना, कवी कल्पना पण म्हणता येणार नाही. त्याच्या पलीकडे जाऊन विकृत कल्पना आणि छत्रपती संभाजी महाराजांचे चारित्र्य आणि यथेच्छ बदनामी म्हणजे राजसन्यास नाटक आहे. आणि त्या राजसन्यास नाटकामध्ये ही विकृत कल्पना राम गणेश गडकरीच्या डोक्यात आली आणि राम गणेश गडकरीच्या डोक्यातील ही विकृत कल्पना नंतरच्या काळामध्ये पुतळ्याच्या रूपानं रायगडावरती आली आणि टिळकपंथीयांनी, विशेषतः टिळकांचे जे अनुयायी होते, टिळकांच्या मृत्यूनंतर त्यांचे जे अनुयायी होते त्या अनुयायांनी हा पुतळा त्या ठिकाणी उभारलेला आहे. पुतळा उभा करावा, तिथं स्मारक करावा असं कुठल्या शिवप्रेमींनी मागणी केली होती का? नाही. शिवस्मारक व्हावं म्हणून अनेक वर्षापासून मागणी, शिवस्मारक होत नाही. पुतळा सुमारे शंभर वर्षापूर्वी त्या ठिकाणी उभारण्याच्या पाठीमागचं षडयंत्र काय आहे, तर या पाठीमागं छत्रपती शिवाजीराजांचा अवमान करणं, इतिहासामध्ये विकृती निर्माण करणं, शिवचरित्रामध्ये घुसखोरी निर्माण करणं, यासाठी हे रचलेलं षडयंत्र आहे आणि त्यामुळे ते षडयंत्र हाणून पाडलं पाहिजे, पुतळा तत्काळ काढला पाहिजे. संभाजीराजांनी जी मागणी केली आहे ती योग्य आहे आणि आम्ही संभाजी महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
एकंदरीत हा पेशवेकालीन पुतळा आहे असं म्हणायचं.
उत्तर पेशवाईच्या काळामध्ये, पेशवेकालीन म्हणता येत नाही, उत्तर पेशवाईच्या काळामध्ये हा पुतळा उभारलेला आहे.
सर, आपण बघतोय की आता औरंगजेबाच्या कबरीवरून सुद्धा मोठा वाद निर्माण झालेला आहे. MAHARASHTRA मध्ये कबर असू नये अशी मागणी होतीये. काय भूमिका आहे आपली?
औरंगजेब बादशाह होता तो अत्यंत क्रूर होता, निर्दय होता, पाताळयंत्री होता, कपटी होता, कारस्थानी होता. त्यानं आपल्या बापाला म्हणजे शहाजहान बादशाला कैदेत टाकलं, त्याचा खूप छळ केला. त्याचा मोठा भाऊ जो औरंगजेबाचा होता दारा, त्या दाराची देखील त्यानं हत्या केली आणि सरमद नावाचा सुफी संत होता त्याची हत्या केली. सतनामी नावाचे प्रागतिक विचाराचे जे लोक होते त्या सतनामीचं बंड अत्यंत वाईट पद्धतीनं त्यांना मोडून टाकलं. त्यांनी इराणपासून अगदी म्यानमारपर्यंत आणि नेपाळपासून खाली दक्षिणेकडे तामिळनाडूपर्यंत त्याचं राज्य होतं आणि तो छत्रपती शिवाजीराजेंचं राज्य गिळंकृत करण्यासाठी, नेस्तनाबूत करण्यासाठी MAHARASHTRA मध्ये उतरला. सत्तावीस वर्ष तो MAHARASHTRA मध्ये राहिला. संभाजीराजांना पकडून त्याने अत्यंत निर्दयपणे हलाहल करून संभाजीराजेंची हत्या केली. पुढं तारा राणी राजाराम महाराजांनी त्याच्याविरुद्ध लढा दिला. या MAHARASHTRAतील मराठ्यांनी त्याला पराभूत केलं. मराठा म्हणजे व्यापक संकल्पना, अठरा पगड जाती बारा वृद्ध दरांना मराठा म्हटलेलं आहे. आणि त्यामुळं जो औरंगजेब बादशाह असेल किंवा अफजल खान असेल, ते इथल्या छत्रपती शिवाजीराजेंचं लोककल्याणकार राज्य नष्ट करून गिळंकृत करण्यासाठी आलेले होते. आणि त्यांना या MAHARASHTRAतील स्वराज्यातील रयतेनी, जनतेनी, शंभूराजांनी, राजाराम महाराजांनी, ताराबाईंनी त्याला धडा शिकवला. जी भूमी जिंकण्यासाठी आलता त्याच भूमीमध्ये अफजल खानाला आणि औरंगजेबाला मराठ्यांनी गाडलं. त्यामुळे अफजल खानाची कबर असेल किंवा औरंगजेबाची कबर असेल, हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, महाराणी ताराबाई आणि मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे हटवून तुम्ही शौर्याबद्दल प्रश्न निर्माण करणार का? त्यामुळे औरंगजेबाची जी कबर आहे ते हटवू नये, ते मराठ्यांच्या शौर्याचं आणि औदार्याचंही प्रतीक आहे.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही टॉप न्यूज मराठीशी संवाद साधला.
खूप खूप धन्यवाद.
हे होते इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे सर. यांनी सांगितलेलं आहे की जो रायगडावरती वाघ्या वा वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे ती समाधी हटवण्यात यावी अशी मागणी सुद्धा केलेली आहे आणि त्यांनी संभाजीराजे छत्रपती यांना पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. आणि औरंगजेबाच्या कबरीवरून जो वाद सुरू आहे की MAHARASHTRAतील औरंगजेबाची कबर काढण्यात यावी अशी जी मागणी होती त्या मागणीसाठी ते म्हणतायत की ती मागणी ही मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे, जी कबर आहे ती मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे, ती कबर त्याच ठिकाणीच राहावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.